मित्र, फायनली चहा पितोय. नमस्कार मित्र, मी गौरव, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं हॉबीज ऑफ कोकण या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि या ब्लॉगमध्ये. मित्र, सकाळचे आता सव्वा सहा सहा वाजलेत आणि लवकर उठलो. गावाला कशी झोप लवकर, जाग लवकर येते, कारण मी झोपला लवकर तर जाग लवकर येते. आणि सध्या आता पायरी बसलो अंगणात, पाहू शकता, आणि पाऊस सुरू आहे. तर चुलीपाशी जाऊ आपण जुन्या घरात. नवीन घर आहे मागं बॅक साईडला, जुन्या घरात जाऊया आणि चुलीपाशी मग चहा बनते, चहाचा आस्वाद घेऊया, नंतर मग पुढे कंटिन्यू करूया ब्लॉग वाटल्यास. सो आता जरा जुन्या घरात जाऊया. सकाळ सकाळ उठलं उठलं पाऊस आला, बाहेरचं दृश्य दाखवू शकत नाही. बघू शकता तुम्ही आता पाऊस केवढा आहे. एक सेकंड दाखवतो तुम्हाला. गेट लावलाय मागं, पण पावसातून नको काय उगाचच. बघू शकता पाऊस आता आलाय. सकाळी उठल्या उठल्या पाऊस येतो. आणि एक साईडला गुरं आहे, तिकडे खाली वाडा आहे. आणि मी आता सकाळ सकाळ उठलोय. सकाळ सकाळी कोकणात उठल्यावर म्हणजे जी सकाळची सकाळची पहाट असते ना, कोकणातली पहाट, ती खूप म्हणजे सौंदर्यरम्य असते अशा वेळी. आणि कोकणातील लोकांना ही दररोज पाहायला मिळते. आपण नशिबात अशा कोकणात आल्यावर उठल्या उठल्या भेटतात. आणि को जी पावसाळ्यातलं जे सकाळ सकाळ उठणं आहे ना, ते खूप म्हणजे नशिबाला देणं असतं. ओके, सो वेळ वाया नको घालूया, जाऊया आपण जुन्या घरात. इकडे चूल आहे, चुलीत असं आपण बसूया, इकडे जरा गप्पा मारूया, चहाचा आस्वाद घेऊया आणि नंतर मग पुढे जाऊया. ओके, सो चला मित्र, जुन्या घरात इथे चूल आहे, बघू शकता. बसले चुलीपाशी आणि सकाळ सकाळ मस्त चाय बी पिऊया, चायचा आस्वाद घेऊया. बघू शकता चूल आता.
मित्र, फायनली चाय पितोय. इकडे चूल आहे, इकडे मांजरं बघू शकता तुम्ही, खूप सारे मांजरं आहेत.
सगळा दूध गवरी दूध ठेवला तुझी की आटवते सगळा सगळं दूध आटवते एवढी.
आणि इकडे बॅक साईडला आपला भाव बसलाय. मी इकडे आलोय आणि थोडेसे चाय टाक ग.
अजून दूध पी सगळा, थोडस देतो दूध पी सगळा. शिकवते ऐक.
नाही, जरा गोरी चाय वेगळीच आहे. हा, ओके ओके
सगळा शिकवी आणि थोडासा ठेव फक्त, कारण फाटलाय ना लगेच कलर येईल. सगळं फाटवलं नाही.
ओके.
दूध ठेवा सगळ्यांना चुली की तिला खमा करते.
सो मित्र, त्याच्या चाय येते. तर मित्र, आपली चाय सकाळ सकाळ साडेसहा वाजाले झाले. जरा नंतर बाहेर जाऊया, बघूया. आणि आपली बॅक साईडला चूलचं काम म्हणजे जेवण सुरू झालंय बनवायला स्वयंपाक, तर ते जरा बघूया आपण. त्याच भाजी टाकलेली तव्यात, सो ती फ्राय करत राहिले, काकीने टाकले. तर मित्र, ते दाखवलं तुम्हाला कळशीत निकार टाकली चुलीतलं टाकून. ओके, हे काय असतं माहिती आहे का मित्र, म्हणजे आपण जिकडे भाजी लावतो, म्हणजे आता गावाकडे सगळे लोक भाजी लावतात आपल्या आपल्या चोंड्यात. सो त्या भाज्या म्हणजे तिकडे भाजी लावताना काढताना कुठे म्हणजे मच्छर चावू नये, तर ते भाज्यांना जास्त म्हणजे पोषक तत्व मिळावं, त्यामुळे ते होतं. म्हणजे त्या कळशी जेव्हा निकार टाकले त्याच्याबरोबरच शेण्या असतात, शेण्या शेणपुडी असते. सो ती शेणपुडी त्याच्यात टाकायची, मग त्या शेणपुडीच्या निकाराने ते धुपाटते पूर्ण, धुपाटी म्हणतात त्याला, धुपाटी. सो ते जळतं, मग त्यावरून धूर येतो ना, तो पूर्ण त्या परिसरात पसरतो. मच्छर, डेंग्यूसारखे जे छोटे छोटे मास्के असतात ते तिकडे येत नाहीत. अशा प्रकारे त्याचं वैशिष्ट्य आहे. सो त्यासाठी ती धुपाटी जळवली जाते. सो आता मी आता चाललो आहे बाहेर आणि मित्र आपण लवकरच जाणार आहे वरती, वालावरती, राटाच्या वालावर, नंतर हनुमताच्या वाल्यावरती. आणि लवकरच आपल्याला शिवकालीन घोड्याची नाळ पाहायला भेटणार आहे. सो आपल्या चॅनलवरती असेच बनवून राहा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो टाटा, खांब्याचा खांब्याचा बाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. जय.